उसाचा पहिला हप्ता चौतीसशे बावन्न रुपये आम्ही देणार आहोत.
बिद्री साखर कारखान्याची पहिली उचल विना कपात तीन हजार चारशे बावन्न रुपये जाहीर. परंपरेनुसार अंतिम ऊस दर उच्चांकी असेल अध्यक्ष के पी पाटील. श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या गाळप हंगामासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार चारशे बावन्न रुपये प्रमाणे विना कपात पहिली उचल देण्यात येणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील यांनी केली. दिलेली पहिली उचल हा अंतिम ऊसदर नाही असंही त्यांनी सांगितलं. कारखान्याच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली. यावेळी बोलताना अध्यक्ष के पी पाटील म्हणाले, गेल्या काही वर्षांपासून रासायनिक खते, औषधे, इंधन आदींचे दर प्रचंड वाढले असून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च झपाट्याने वाढला आहे. त्यामुळे साखरेचा हमीभाव वाढवणे आणि शेतकऱ्यांच्या ऊसास योग्य दर देणे काळाची गरज आहे. बिद्री साखर कारखान्याने नेहमीच काटकसरीचे धोरण अवलंबून शेतकऱ्यांना उच्चांकी दर देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. म्हणूनच या हंगामात गाळपास येणाऱ्या ऊसास प्रति मेट्रिक टन तीन हजार चारशे बावन्न रुपये प्रमाणे विना कपात पहिली उचल देण्याचा निर्णय व्यवस्थापनाने घेतला असून हंगाम समाप्तीनंतर शासन नियमाप्रमाणे सरासरी साखर उतार्यानुसार शेतकऱ्यांना अंतिम ऊस दर दिला जाईल. कारखान्याने सर्व देणी वेळेवर भागवून शेतकरी, व्यापारी, कर्मचारी आणि सभासद यांचा विश्वास जपला आहे. ते पुढे म्हणाले, विस्तारीकरणानंतर कारखाना प्रतिदिन आठ हजार पाचशे मेट्रिक टन क्षमतेने ऊस गाळप करण्यास सज्ज आहे. चालू गळीत हंगामासाठी बिद्री साखर कारखान्याची तोडणी वाहतूक यंत्रणा सज्ज झाली असून कार्यक्षेत्रातील गावागावात मजूर टोळ्या व ऊस तोडणी यंत्रे दाखल झाली आहेत. अजून दोन पावसांची शक्यता असल्याने रस्त्याकडेच्या ऊस क्षेत्राला तोडी देण्याचे नियोजन केले आहे. त्यानंतर पूर्ण क्षमतेने ऊस तोड नियोजन केले असून कारखाना व्यवस्थापनाने ठरवलेले दहा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस कारखान्याकडे गाळपासाठी पाठवावा असं आवाहनही के पी पाटील यांनी केलं. या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष मनोज फराकटे, संचालक मंडळातील सर्व सदस्य, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक एस एन घोरपडे तसेच सर्व विभागांचे खाते प्रमुख उपस्थित होते.
सहकारी साखर कारखान्याचा चालू गळीत हंगामाचा उसाचा पहिला हप्ता चौतीसशे बावन्न रुपये आम्ही देणार आहोत विना कपात. त्यानंतर नेहमीच बिद्री सहकारी साखर कारखाना उच्चांकी दर देत आहे. याही वर्षी साखर कारखाना उच्चांकी दर देणार आहे. त्यामुळं परिसरातील आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की त्यांनी पिकवलेला सर्वच्या सर्व ऊस आमच्या साखर कारखान्याला गणिताला पाठवावा आणि संपूर्ण सहकार्य करावा, अशी मी विनंती या निमित्तानं करू इच्छितो.